तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर आपण आज कारल्याचा प्लॉट पाहायला आलेलो आहोत. मी तर शेतकरी बांधव आमच्यासोबत आहे, कंपनीचे प्रतिनिधी आहे, नर्सरी धारक आहे, सर्वच जण इथं आलेले आहे. तर मी सर्वांचा परिचय करून घेतो एकदा. हो, मला नाव सांगा ना.
श्यामा शकुदाते, पिंपळगाव बसवंत.
तर श्याम भाऊ हे पिंपळगाव बसवंतच्या अगदी मुखेड रस्त्याला त्यांची शेती आहे आणि ते भाजीपाला पिकातील एकदम म्हणजे व्यवस्थित शेती करणारे शेतकरी म्हणून त्यांची ओळख आहे. मेजर सिंग साहेब आहे, म्हणजे हे त्या कंपनीचे प्रतिनिधी आहे ज्या कंपनीचा प्लॉट ते आपल्याला दाखवायला आलेले. भाऊ, तुमचा परिचय सांगा.
माझं संजय लक्ष्मण सानप ढाकांबेजे, शेतकरी, प्लॉट बघण्यासाठी.
तर शेतकरी बांधव फक्त प्लॉट पाहायचा म्हणून आवर्जून हा प्लॉट बघायला आलेले. तर भाऊ, ही व्हरायटी कोणत्या कंपनीची व्हरायटी?
हायरिच कंपनीची भूमी नावाची व्हरायटी.
भूमी. मी ही व्हरायटी लावण्याचं कारण काय? तुम्ही पाहिली होती कुठे याच्या आधी?
नाही, यांचे जे पाटील साहेब आहे त्यांचे माझे संबंध चांगले, कारण त्यांनी मला पूर्वी पण 2-3 व्हरायटी चांगले दिलेले आहे.
हां.
आणि माझ्या जेव्हा आपल्या डोक्यात शिरलं का आपल्या कारले लागवड करायची, पहिला कॉल त्यांना केला का आपल्याला कारले लावायचे, व्हरायटी कोणती चांगली, मग तेव्हा रोशनच्या सेगमेंटला त्याच्यापेक्षा प्लस पॉईंट असलेली भूमी नावाची व्हरायटी आपली. मग मी त्याच्यामुळे आपण निर्णय घेतला आणि भूमी नावाची व्हरायटी लागवड केली.
मग काय केलं याचं? रोप आणलं डायरेक्ट का बी घेऊन रोप तयार करून घेतलं, कसं केलं?
नाही, बी कंपनीकडून बी मागवलं आणि मग नर्सरीत रोपे तयार करून मग लागवड केली ती.
हां, आपले जे विभा हायटेक नर्सरीवाले सचिन भाऊ त्यांच्याकडून बनवलं.
हो हो,
अच्छा, तर भाऊंनी व्हरायटी स्वतः निवडली, असं नाही की त्यांनी कुठं बघितलेली होती कुठं नाही, परंतु कंपनीचा प्रतिनिधी हा त्यांचा एकदम परिचित असल्यामुळं त्यांना त्या संदर्भात एक विश्वास होता आणि त्यांनी ती खरेदी केली. पण मग आता हा अंदाजे आठवतो का किती तारखेची लागवड होती किंवा कोणत्या महिन्यातली लागवड होती?
ही 2 जुलैची लागवड आहे.
2 जुलैची लागवड आणि आज 2 जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 15, म्हणजे हा साधारणतः आता 60, 70, 75 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
हो, आज 15 सप्टेंबर. हो, 65चा 68ला प्लॉट चालू झाला आपला,
75-80 दिवसाचा, बरोबर. म्हणजे 65व्या दिवशी भाऊंच्या म्हणण्यानुसार त्यांची हार्वेस्टिंग चालू झाली.
चालू झाले.
मग आता हार्वेस्टिंग किती, तिसऱ्या चौथ्या दिवशी खुडा?
तिसऱ्या चौथ्या दिवशी येतो.
प्रत्येक तिसऱ्या चौथ्या दिवशी.
हो,
सगळे झाडं किती तुमचे?
3400 झाडं आहे, 3400 झाडं, 9 बाय 2चं आहे आणि 2 झाडामधलं अंतर 2 फूट,
3400 झाडं. लागवडीचं अंतर किती ठेवलेलं आहे? 9 फूट सरीतलं अंतर, 2 फूट 2 फूट, असे 3300 झाडं बसलेले.
3400, 3400,
3400, 3400. सगळं एकरचं क्षेत्रफळ धरलं तर 1.5 एकर क्षेत्रफळ आहे.
1.5 एकर क्षेत्र बसतं.
1.5 एकर क्षेत्रफळ, 3300 झाडं, लागवडीचं अंतर 9 बाय 2.
मग आता हे कारलं प्रत्येक खुड्याला 4 दिवसांनी जो तुम्ही खुडा करता, जेव्हापासून आता सुरुवातीला ते चालू झाला असेल तेव्हा हाताळला असेल त्यावेळेस कमी असेल, पण आता फुल फ्लॅशमध्ये प्रत्येक 4 दिवसांनी किती जाळी निघू राहिली?
कमी. सध्याच्या कंडिशनला 110 120 प्लस कॅरेट निघून राहिले.
तर 100 ते 110 जाळी त्यांची आता कंटिन्यू निघू राहिली असं त्यांचं म्हणणं आहे. विक्री कुठे करू राहिली सध्या?
मुंबई पाठवतो.
मुंबई. म्हणजे इथून पिशव्या भरून मुंबईला पाठवतात.
पिशवी पॅक करून 30 किलो पिशवी
30 किलोची पिशवी, 30 किलोची पिशवीमध्ये ते माल भरतात आणि दररोज ट्रान्सपोर्टला इथून मुंबई मार्केटला ते पाठवतात.
पाठवतो.
तर हा जो प्रॉडक्ट आहे हा एकंदरीत बाजारात ज्यावेळेस व्यापारी याला तुमचा माल घेतो त्यावेळेस त्याचा काही फोन येतो का, भाऊ माल जास्त लहान आहे, जास्त लांब आहे, काटा थोडा कमी आहे, कलर?
नाही नाही, उलट त्यांचं म्हणणं आहे बाकीच्यांच्या कारल्यापेक्षा आपलं कारलं 10-20 रुपयानं किंवा आणखी त्याच्या जास्त प्लसच रेटनं विकलं जातं. कारण व्हरायटी जी अशी आहे की त्यांना जी पाहिजे अपेक्षित ती परफेक्ट व्हरायटी, अगदी मोठी नाही आणि अगदी छोटी पण नाही. म्हणजे जर जनरल मार्केट जर 20 रुपये किलो चालू असेल तर आपलं 22 रुपये 23 रुपये असं किंवा 24 रुपये असं जातं.
म्हणजे व्यापाऱ्याच्या दृष्टीने त्याला कारला असंच पाहिजे.
हो, परफेक्ट
जे भूमी ही व्हरायटी आज परफेक्ट आहे.
त्याच्यासाठी परफेक्ट आहे.
म्हणजे भूमी व्हरायटी बाजारामध्ये जर व्यापाऱ्याकडे विक्रीला गेली तर तो फळाच्या गुणवत्तेबाबत काहीच, आणि शेतकरी बांधव म्हणून तुम्हाला चालू व्हायला असं वाटलं का थोडी उशिरा चालू झाली, थोडी इतर व्हरायटी थोडा लवकर चालू होतात असं काही वाटलं का?
काहीच कंप्लेंट नाही त्याची.
काय कमी काय वाटलं या व्हरायटीमध्ये तुम्हाला एकंदरीत?
नाही, मला तर मायनस पॉईंट असं काहीच नाही वाटलं त्याच्यामध्ये, काहीच नाही वाटलं.
काहीच नाही. म्हणजे रोगाकरता सहनशीलतेच्या बाबतीत कशी वाटली, रोग कसा आहे तिच्यावरती?
नाही, आता कारल्याला मेन प्रॉब्लेम व्हायरसचा असतो. माझा पूर्ण प्लॉट जर शोधला ना तुम्हाला एकही झाड व्हायरसचं सापडणार नाही, एकही झाड सापडायचं सापडणार नाही.
3300 झाडांमध्ये एकही झाड व्हायरसचं नाही.
कारण माझं रोजचं ऑब्झर्वेशन आहे आणि असं वाटत नाही कुठं झाड व्हायरसने खराब झालं असं कुठंच वाटत नाही.
कळी कूज वगैरे कसं वाटतं? आता हे गायनोशियस व्हरायटी आहे, कांडोकांड फळं दिसू राहिले आम्हाला इथं व्हिडिओमध्ये पण बांधव तुम्ही बघत असाल, तर त्या बाबतीत काय वाटलं का, का बा पिवळं खूप पडू राहिलं असं काही होणारच ते?
नाही, असं काही नाही. नॉर्मल कुठेतरी क्लाउड झाड एखादं अर्ध फळ होत असतं.
अजून पण पाला खालून वरपर्यंत तुमचं चांगलं आहे, याचं काय कारण नक्की?
आता ते कसं आहे, मॅनेजमेंट पण त्या लेवलचं आहे ना.
बरोबर आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना असं नाही आहे की बी लावलं भूमी आणि त्याला लगेच हे फळं आलेले आहे, याच्या मागची मेहनत वेगळी आहे.
आणि आवश्यक
त्यांचे जे कोणी कन्सल्टंट असतील, जर त्यांनी ठेवलेले असतील तर, किंवा त्यांनी स्वतःचं जे ज्ञान वापरलेलं असेल शेतीचं, हे इतकं मोलाचं आहे का फक्त बियाणंच हे काम करतंय असं नाही आहे, तर त्याचं कामकाज, ती वेळ आणि ते नियोजन याला पण फार महत्त्व आहे आणि ते त्यांना ते सगळं.
अगदी बरोबर.
आता काय काय पिकं चालू आहे नक्की तुमचे?
माझ्याकडे आता कारली आहे आणि शेजारी दोडके लावलेले, काही टोमॅटो लावलेले.
म्हणजे एकाच वेळेस कारले चालू आहे, दोडके चालू आहे, टोमॅटो चालू आहे.
हो, आणि टोमॅटो.
किती घरातले किती माणसं बघून शेती करताय?
आम्ही दोघ नवरा बायको दोघंच आहे.
तर हे दररोज सकाळी कामावर एखाद्या कंपनीमध्ये जसा व्यक्ती कामाला जातो तसं हे 7 वाजता कामावर येतात आणि संध्याकाळी अंधार होईपर्यंत ते शेतात काम करत राहतात. एकटे काम नाही करत, तर त्यांची जोडीदार सुद्धा त्यांच्यासोबतच इथं काम करत असते. तेव्हा कुठे हे सगळं व्यवस्थित उभं राहतं. त्याच्यामुळं तुमच्या मेहनतीला सलामी. मग आता हे हायरिचचं तर तुम्ही कारलं निवडलं, याच्या आधी तुम्ही हायरिचचं काय निवडलेलं होतं पीक?
हायरिच भोपळा लावला होता मी, भास्कर नावाचा, छान होता तो पण.
तो कसा होता? अच्छा, म्हणजे तो अनुभव एक चांगला होता त्याच्यामुळं.
हो, मी पण लावला होता. नंतर माझ्या मित्राला पण मी सांगितलं होतं, त्यांनी पण लावला होता एक वर्ष, त्याला पण काहीच अडचण नाही आली.
ती ही लांबी साधारणतः 15 सेंटीमीटरची लांबी असेल फळाची. तर मित्रांनो, हे 15 सेंटीमीटरचं फळ आहे. काटा तर एकदम बेस्ट दिसतोय, कलर पण एकदम चांगला आहे. तर श्यामभाऊ, मग परत समजा पुढच्या वर्षी आता झाला, आता हा प्लॉट झाला, तुम्ही आता अजून तो 5-6 महिने चालवाला असा तुमचा अंदाज आहे, स्वतःचा अंदाज आहे. पण मग पुढच्या वर्षी जर सगळं हे चांगलं राहिलं तर मग कारलं कोणचं निवडाल परत, खरं सांगा?
भूमीच.
भूमी.
माझ्या मित्राला पण पुढच्या त्यांनी बघितलं, त्याला पण इथं माझ्या शेजारी लागवड करायचीच आहे. आमच्या दोघांचा कंटिन्यू विषय होत राहतो, त्याला पण लागवड करायचीच आहे. हां,
तर हा विश्वास असतो जो कमवायला त्यांना साधारणतः त्या कंपनीला एखादं 2 वर्ष लागले. त्या कंपनी प्रतिनिधीसोबत श्यामभाऊंचे संबंध व्हायला तितकाच वेळ लागला असेल आणि त्याच्यानंतर हे उत्तर मिळतंय की पुढच्या वर्षी मी लावणार तर परत भूमीच लावणार.
मी सांगण्यापेक्षा तुम्हाला प्रत्यक्ष दिसतं नाही काय लागलेलं बघा त्याला.
नाही, शेवटी कसं असतं, आम्ही तर तेच दाखवतो जे चांगलं आहे, शेतकरी बांधवांचा अनुभव महत्वाचा राहतो. तर आता सानप भाऊ सांगतील, त्यांनी प्लॉट पाहिला, त्यांना कसं वाटला प्लॉट, कसा वाटला सानप भाऊ?
एकच नंबर, एकच नंबर.
चांगली व्हरायटी.
व्हरायटी चांगली आहे, रोग नाही त्याच्यावरती, त्यांचं मार्गदर्शन चांगलं आहे आणि एकंदरीत हवेचं प्रमाण इकडे कमी आहे,
रोग म्हणजे
जसं आपल्या दिंडोरीमध्ये जरा
त्याच्यामुळं हा
हां.
जास्तच परिस्थिती आहे, पाऊस आहे कंटिन्यू.
तिकडं हवा जास्त प्रेशर आहे, त्याच्यामुळं मग इकडं जरा हवा कमी असल्यामुळं दाब.
तर मित्रांनो, ही व्हरायटी आहे हायरिच कंपनीची भूमी. शेतकरी बांधवांचं नाव मी पुन्हा एकदा सांगतो, श्यामभाऊ विधाते त्यांचं नाव आहे. त्यांचा हा जो प्लॉट आहे हा पिंपळगाव बसवंतपासून मुखेडला जाताना उजव्या हाताला बोरस त्यांची जी फॅक्टरी आहे तिथून मध्ये आल्यानंतर त्यांचा प्लॉट आहे. हा प्लॉट तुम्ही बघायचा नाही बघायचा हा भाग वेगळा, परंतु त्यांची शेती तुम्ही नक्की बघा. आजही शेतीमध्ये कुठंच गवत नाही, स्वच्छता आहे, टापटीप काम आहे आणि चांगलं आहे. म्हणजे अशी शेती पाहिल्यानंतर उत्साह वाटतो, अशी शेती आहे. तुम्ही एकदा त्यांच्या शेतीला नक्की भेट द्या. तर मी महेंद्र शिवाजीराव सराफ, कृषी विकास बीज भांडार नाशिक इथून तुमच्याशी बोलत होतो. हे मेजर सिंग साहेबांनी आज बळजबरी गाडीत घालून आणलं मला सकाळी सकाळी <laughs> आणि हा प्लॉट दाखवायला इथं आणलं.
आमच्या समोर सोबत सानप साहेब आले, स्वतः श्यामभाऊनी काम सोडून इथे येऊन आम्हाला त्यांनी वेळ दिला, त्यांचे दोघांचे त्याच्याबद्दल आभार. जे व्हिडिओ काढताय, आता व्हिडिओ त्यांनी मी नेमका मोबाईल धरलेला हातात, पण त्यांची मी ओळख सांगतो. ते स्वतः नर्सरी धारक आहे. नर्सरीचं नाव आहे भीमाशंकर हायटेक नर्सरी आणि त्यांचं नाव आहे अभिषेक सानप. तर ते स्वतः म्हणजे त्यांना काहीच नाही, ते म्हणे मी व्हिडिओ काढतो म्हणे, ते व्हिडिओ काढून राहिले, तर त्यांचेसुद्धा आभार. तर ही व्हरायटी जर तुम्हाला लागली तर मी खाली नंबर देत आहे, तो नंबर डिस्प्लेला येत आहे. त्याचे रोपं जरी लागले तरी कुठल्या नर्सरीमध्ये अवेलेबल होतील हे पण आम्ही कळवू तुम्हाला. तर श्यामभाऊंचे विशेष आभार, त्यांनी वेळ दिला.
विकास बीज भांडार, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी नवीन तंत्र, नवे बियाणे, भविष्य घडवू सोबती.
तुमच्या सर्वांचे आभार, धन्यवाद.